नमस्कार मित्रांनो, आज सकाळीच लवकरच उठलो रामपाऱ्यातच. तर रातभर पाऊस पडलाय, भरपूर पाऊस पडलाय. पहा सगळीकडे धुक्काच आहे, वारा हवा, झाडा किती हलता. अजूनही तरी भरपूर हवा चालू आहे आणि पाऊस आहे पाठीमागून आलाय त्याचं. आणि ह्या इकडे भाताचे वावर फार बुडून गेले, बांध ओलंडाय आलाय. एवढा रातभर पाऊस झालाय आणि आता सध्या सुद्धा आलाय पाऊस. ह्या इकडे पा बांध फुटून खाली पाणी उगळू राहिलंय फार. हे पोखरलाय बांध, डायरेक्ट भात डुबून गेलाय. हे इकडं उंदराचे बॉक्स वाटा पाणी निघू राहिले वरच्या वावरातून. हे इकडं तर जाम सांडे उलटून गेल्या. ए पायपान वाटा धो. हे वावर तर डायरेक्ट पॅक उलटून जाईल दिसत वाटत इकडं, कारण पाईप जरा पॅक झालाय.
तर मित्रांनो, रातभर पावसाने केलाय कर आणि वळांना झालाय जो जोर. बाकी एवढा धप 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 जोर वळ चालू आहे.
तर मित्रांनो, आज रातभर एवढा पाऊस झालाय हे पा वावरांतून, आणि नेमकं प- दोन्ही पोरांना रातभर ताप आलाय. तर आज दवाखान्यात न्यायचे, पण दिवसभर पाऊस चालू आहे, गाडीवर नेणं शक्यच नाही. तर अं, पाहतो मित्राला फोन करून, आला तर ठीक, त्याच्या फोर व्हीलर गाडी जातो मित्राला घेऊन. तर चला जातो घरी, पोरांना सावरायला येतो दवाखान्यात जायला. आवरा पटकन जेवून घे. चालेल, गुढी कुठे गेले? चालेल, तिला गे लवकर बोलव ना, तिला जेवायला. हा दारेसारखा पाऊस चालू आहे, टाइम होईल लवकर झालं.
काय चालू?
पोरांना दवाखान्यात घेऊन चालू आहे.
थेंबे थेंबे पाणी पडे पडे, थेंबे थेंबे पाणी पडे, थेंबे थेंबे पाणी पडे पडे, थेंबे थेंबे पाणी पडे.
पोचलो एकदाच बगूरमध्ये. इकडंच लाव यांगा, इकडे इकडे कुठे, इकडे इकडे
कुठं आहे दवाखाना?
इकडे यांगो ना, इकडे इकडे कुठे तरी लाव. चाल का गुडा? बिस्किट आहे खाली नाही वाटत, बिस्किट आहे गाडीत त्याचा. चाल उभी राह, थांब. चला हॅलो, इकडे एकदाशी दवाखान्यात. चला मध्ये. डॉक्टर नाही येईल का अजून? डॉक्टर नाही येईल तर वहीत नंबर लावून देतो मी, नाव लिहितो. थंडी तापाना पोर पोरा फार जाम झाल्या, डॉक्टर लवकर येईना, पोरा झोपले. आले एकदाशी भाऊ डॉक्टर, वाट पाहून कंटाळलो तो. तर चला आता तिसरा चौथा नंबर आहे आमचा. गेले मध्ये एकदाशी डॉक्टर.
आला बुवा आमचा एकदाशी नंबर. आलो मध्ये पोरांना घेऊन.
सर्दी वगैरे काही, खोकला वगैरे नाही का? थोडा खोकला लयच तापले हो.
थंड ताप काय धर ना ना ताप काय राही ना त्याचा.
हा, ही काल हिला आणलं होतं का?
हा, हिलाच आणलं होतं ना ते, परवा दिवशी आणलं होतं वाटतं.
हम्म. काल बरी होती का ती?
हा, काल बरी होती, पण रातच्या दडून परत ताप पण अशी झोप येतोय, बरमळती पण.
खोकला सर्दी?
येतोय, खोकला पण येतो.
गोळ्या खाल्ल्या का तू?
हा, एकदम अंग एकदम लाल पडलं ना तिचं.
घामोळ्या त्या.
हम्म.
पोट दुखतं तुझं?
हा.
खोकला पण येतो तुला?
हम्म, खोकला पण आहे तिला.
हा कर. हा, तापली हो.
हम्म.
शाळेत गेली काय काल?
नाही, शाळेतही नाही पाठवली.
काल बरी होती ना ती?
हा, बरी होती.
संध्याकाळी ताप आला ना?
संध्याकाळी ताप आला.
चक्कर येते का? चक्कर येते. इंजेक्शन देऊ ते एक सलाईन देऊ. लयच तापली ते.
हा ना.
एक सलाईन देतो मी, ते इंजेक्शन टाकून देतो, नाही तर मग रक्त चेक करून घ्या.
बर. हां. हां.
खोकला येतो का रे?
नाही.
हा कर. कितीला आहे तू?
सातवीला.
पोट दुखतं काही?
पोट दुखत आहे.
हं?
दुखत आहे.
खोकला सर्दी नाही ना?
नाही.
इंजेक्शन घेतो ना? झोपून टाक.
मारुती.
खोकला सर्दी नाही ना याला?
नाही.
तुला बांधती काही?
नाही.
नाव तुझं? इथे जरा चेक करून ये आणि मी चहा गोळ्या त्याला वरती झोपव मला पण तिला.
हां हं. हां, चल. चल. चल, चप्पल घाल वर.
आलो इकडं रक्त चेक करायला, डॉक्टरने इकडं पाठवलंय.
काय रडतं नाही.
काय नाही होत त्याला.
हम्म. झालं मग.
काटा बघ कसा.
थांब ग.
झालं, त्याला काय एवढा टाइम लागत का?
सगळा काढून लावून जाते.
हम्म.
ते बांगडे ना ते सटकले.
हम्म.
सोड मुठ.
हम्म.
इथं पकड, इथं पकड, इथं पकड.
घे असं करून.
थांब.
हम्म. असं राहू दे. हा, हात वरच राहू दे. बसू का तिकडे आता?
हम्म.
चल.
काय प्रमिला नाव सांगितलं ना?
प्रमिला आवली. हम्म.
हिंदीला नाव आहे का?
हम्म.
येडी नाव आहे.
येडी नाव आहे आणि येड्यावानीच करता मकार. बस कुठेतरी येड बस.
भेटला एकदाशी रिपोर्ट, तर डॉक्टरांना दाखवून आणि तुम्ही रिपोर्ट आणि काय गोळ्या औषधांना सलाईन देतील ते घेऊन येतो आणि सलाईन लावून देतो पोरीला. पोराला फक्त इंजेक्शनच मारलंय आणि गोळ्या दिल्या लिहून, तर त्याच्या गोळ्या घेऊन येतो.
इंजेक्शन हा
आलो इकडं डॉक्टरांना गोळ्या औषधं दाखवायला, गोळ्या औषधं दाखवून आणि मग सलाईन लावतो.
लावून घे तिला त्याला.
हा.
हा, पोराचे घेतलं का औषध?
हम्म, त्याच्यातच असतील सगळे वाटतं.
हा, हे तुमचं रिपोर्ट बघा, इकडं आणा, नाही तर मग ॲडमिट करा, काहीतरी करा बाप्पा, मला वेळ औषध उपचार करा तिला.
बरं चालेल. हा. हा.
लुगदी बाई लुगदी, सरळ झोप. इकडे साईडला, इकडे साईडला सर. काढली नाही का?
सोड.
मूठ बंद कर, कर मूठ बंद.
येईल का वजन?
वॉच बीच घातली मस्त. कर मूठ बंद कर. कळलं पाहिजे कधी आलं. काहीच होत नाही का?
काय नाही होत.
शांत बस, शांत.
मूठ पॅक कर जोरात. मग अशी कशी केली होती? टाईट दाब.
झालं, सोड, चल.
त्यात बसून गेला होता जरा.
हं?
ते ट्रीटमेंट घ्यायचं बसून गेला रे.
वेंगुर्ला.
हां.
आता तुम्ही तिथे घेणार, मग ते लोक टाकतील ना.
ते आहे. जाऊ दे.
कुठे घेणार आहे ते? तिकडे बाहेर का?
आवनी चालू नाही, जायला नाही परवडणार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पुरा दिवस दवाखान्यातच गेला.
चांगलं येतं जरा.
मित्राची आवणी चालू होती, पण त्यालाही मी घेऊन आलो.